आणि करते.
मायरोला आणली दवाखान्यात ना आताच. हिनं तर आईने तर काय सकाळपासून खाल्लंच नाही, तिला खा खा मग ती मायरीने तर काय खाल्लंच नव्हतं, ते तर रात्रीपासून उलट्या करून करून प्याकाळले. हो का अगं हे व्हायरल इन्फेक्शनच आलंय आणि ती कोरोना चेक करते, ती कोरोना झालाय का? बाहेर चेक केलं का नाही का बाहेर तुला? असं तुला लावलं होतं का नाही?
तर ते म्हणला की कोरोना झाला येऊ नको.
कोरोना झाला नाही
आलाय म्हणला.
ते करते ते डॉक्टर पहिल्यापासून ते करतात. आम्ही जे डॉक्टर जातो ना,
आमच्या इथं नाही ते बोलत.
जसं कोरोना आलाय ना तसं ते चेक करतात, असं डिप्रेशन बघतात. मायरे आताशी खायला लागली बाई, आल्या काय नव्हतं खाल्लं. तर काय यांचं म्हणणं आहे की कधी नाही भेटल्यासारखं खाते ती मॅगी खा, कुठं खा, काय खा. आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की मॅगी म्हणजे लहान मुलांसाठी चांगली नसती, तर परत कशाला कोण आणतंय होय आई काय माहिती काय असं होईल मग. पण तिने मॅगीच खाल्ली होती नुसती.
मला चारत होते, मी खाल्ली का काय नको, पण मी खातच नाही.
इथं होतं उलट, इथं एवढं भेटत नाही एवढं तिचा बाप तिला खायला घालतो. का नाही घालत?
घालतो की आणतो की देव.
घाल ते आणतो.
कोणाच्या घरी काय खाया नसतं असं असतं का?
हा
ज्याने त्याला लेकरांना चारावंच लागतंय की.
ही आणली आईसाठी गोळी. तिला मी पण घेतला गलास भरून, तिला बी गलास भरून. मग प्युअर म्हशीच्या दुधाचं चहा करून दिलेला आहे गरगरीत. म्हणलं काय खाय नाही तर खा म्हणलं, चहा पी आणि गोळी खा म्हणजे बरं पडेल.
माझ्या जीवाला लाज वाटा.
काय यांचं म्हणणं आहे की शांताबाईचा प्लॅनिंग आहे की गोळ्या का खायना काय नाही, तिला आव्याची राजाची पिंकीची आठवण येते म्हणून. तिला काय कोणी तर बांधून ठेवलं भाऊ बहिणी का, ती तरी माझ्या बांधल्यात राहणार आहे. तिला काय ती किती केलं तरी ती लेकरं आहे ती आठवण आली की निघाली ती. पण आता कसं आहे, किती किती बारांना सांगितलं तर काय ते सुधारणार आहे का नाही. ते शांताबाईशिवाय तर बोलतच नाही ती बोल बाबडीची.
आमच्या मरणानं आम्ही मरायला लागलोय, त्यांची झाली मजा, त्यांना वाटते चेष्टा.
मग काय तर बिस्कुट खा
नको मला, नको नको नको, माझ्या तोंडाकडे काय नाही वाटा नाही मला.
नको म्हण. माझा चहा कावा गरम व्हायचा काय?
मला गप झोप वाटतंय, मुसकुट नुसत्या अंगातल्या अंगात कणकणी आल्यावर होतंय.
हा हे मांजर मायऱ्याची औषध ही ही आणि ही चार औषधं मायऱ्याची आहे ती. तर जेवणाच्या आधी ही तिला घ्यायला लावलं होतं 5 मिली. तर तिला आता जेवणाच्या आधी ही औषध दिल्यामुळे तिला भूक लागली, ती पण खाते ती आता. खाणे तर झोप आराम कर, कुठं जाऊ नको.
ती मला औषध पाजायची झाकाने सुद्धा काढा येणार, तिलाच काढून दिला मला. अगं बापू तुला येत नाही का? अगं आपू तुला येत नाही का म्हणते मला. बिस्किट बिस्किट खाते काय? तुझ्या तोंडात चव नाही मग तसं लागतंय ग. काय हे दोन बिस्किट खा.
नको.
गोळी खायची अगं.
अजिबात नको मला. पिते आपला कसं.
आयन मायरे संगच आजारी पडली. आयन मायरे संगच माझ्याकडे आली, संगच आजारी पडली. काय सांगायचं.
तुमचं 12 महिन्याचा आजार आहे की मला काय नीट व्हायना. मला ह्याला हित लावू नको नका ते सांगत.
3 वाजल्या दवाखान्यात घरी यायला. काय सांगायचं. तिला सलाईन टाकून दिली त्याच्या दुधाच्या साईला. ती म्हणते मला सलाईन टाकून दे. ती गरम गरम छान गोळे खाऊन जात म्हणजे बरं पडेल.
पूनमचा फोन आलता. म्हणजे आई जेवली का हे म्हणलं मग सोन्याचा घास करते ती. म्हणलं मला खाऊ वाटाना, मी नाही आज काय जेवली नाही. म्हणली खायचं की बाई तसं असतं वय. म्हणलं माझं जाबाड खालो वाटाना, मला खाऊ वाटाना. मग म्हणलं तिने केलाय स्वयंपाक हे मला खा खा म्हणली.
चोका वाटाण्याचं कालवण होतं, चपाती होती. हा का म्हणजे पण काय खाय नाही काय नको.
मला खावंच वाटाना.
मायरी सुद्धा काय खाल्लं नाही, मायरी सुद्धा काय खाल्लं आता 2-3 बिस्किटांच्या केली.
ते म्हणली खायचं की बाहेर तो नाही खाल्ल्यावर कसं व्हायचं. पण म्हणलं खावंच वाटाना की इतकं 2-3 दिवस म्हणलं खाल्लं मी, पण म्हणलं आज मी लई जाम झाले, मला खाऊ वाटाना. परत म्हणलं नको तिच्या डोक्याला टेन्शन, म्हणलं पुन्हा मी जाते माझ्या घरी उद्या.
अगं माझं कसं मी काय तुला म्हणलं का मला टेन्शन आलं म्हणून तुम्ही आजार पडले बघितलं का आता?
तर ती म्हणली लेकीचं घर आहे कशाचं टेन्शन. तर म्हणलं नाव ठेवतात माणसं.
हा नाही तसं नको. कोण माणसं तुला नाव ठेवायला ते
ठेवत्याले माणसं म्हणलं.
माणसांना काय माहिती
म्हणले माणसांचं काय तुला घेणं देणं आहे.
माझं कोपऱ्यात घर एवढा मस्त माणसांचा विचार करायचा.
हे पोरे इतक्या वेळ खाली मान कुठं घालतेस? वर पी असं करून.
तर ते मला म्हणतो यायचं बियचं नाही.
पण काय झालं?
तू गेली तर तुझ्या लेकींपाशीच राहायचं, यायचं बियचं नाही. बर म्हणलं नाही राहत इथनं मी कुठेतरी जाते.
मग त्याला भिवून तू जाणार नाही का? त्याला भिवून जाणार नाही तू?
ते नाही यायचं म्हणलं अजिबात.
त्याला मोकळं वावर सुटतंय.
अजिबात यायचं नाही म्हणलं. तुला जाऊ नको म्हणलं तर तू गेली तर तुझ्या लेकीन.
म्हणजे जायच्या आधी तर जा जा म्हणतोय, म्हणजे हाकलून तर लावली.
शनिवारनं परत चल म्हणत होता मला. म्हणलं आता मी निघाले, मी नाही येणार.
आता जे हे जर कसं आहे, जे हाकलून देते का नाही तिथं गळे मिठीला येते, जे राहा राहा म्हणताय त्याच्याकडून निघते. कसं काय करायचं?
लाज वाटते पाहुण्या रावळ्यात आजारी राहायचं म्हणल्यावर.
शेवटी तुझा विचार होय, आपण तर आपल्या पद्धतीनं करायचं एवढं करतोय भाऊ बहिणींना. हे जास्त समाजाचा लय विचार करते. हे असं म्हणलं ते तसं म्हणलं, हे असं म्हणलं ते तसं म्हणलं. ठीक आहे, असं तोंडाने चहा पिये.
जास्त किती दिला योगा
आता चहा प्यायला हे काय काय नाही म्हणून दिला ग्लास भरून चहा.
झाला भरून दिला आता.
नाही चहा त्या थोडा आहे, दूध ओतलंय मी त्यात, अर्धा ग्लास दूध ओतलंय, म्हणजे भूक लागणार नाही. काय झालं? किती चहा काय
कसं होतंय मला काय पोटात
कसं आहे? गरम होतं, गरम.
गर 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 गर.
गरम चहा प्यायला होतं.
औषधं खाल्ली का?
हे कोणी एक दिलाय तिला औषध, आता दुसरं द्यायचं, दुसरे तीन द्यायचे ते. मला रातभर झोप नाही, मारायला बी नाही, मी बी आता घडीभर झोपणार आहे.
मी पण झोपणार आहे.
चहा पी किती आहे?
पिली की.
किती काय मारायचं?
नको बाबा.
हो का मग
पितो.
नाश करते का?
खाली तर दोन चार बिस्किट तिनं, नाही तर काय खाल्लं होतं सकाळपासून.
कुणी?
तू.
येड्याची कळा येऊन बसते बाय मला तर. काय तुला सुचत नाही.
दुखणं आले असं असतं. मी तर उठत नाही हातोरात.
आधीच काय काय भाऊ बहीण लय नाव ठेवते.
ठेवू दे बाई.
गंधाडीन संदाडीन काय बी म्हणते ते.
म्हणू दे जरा खा गोळे.
जीवाला सुखी असलं, चांगलं असलं तर कशाला कोण गंधाडा संदाडा राहताय. माझं एकच म्हणणं आहे हा. जे भाऊ बहीण नाव ठेवते त्यांच्यासारखं देवाने करावं. टणटणीत खणखणीत मग नाही गंधाडा संदाडा दिसायचं.
लय लोड घेते बाई ही.
नको लोड घ्यायला.
सांगू सांगू ह्याचं माझं डोकं पिकायचं.
नाव ठेवल्यावर किती जीवाला वाईट.
त्याला तर मायराला बी औषध पाजते, तू बी खातो तू गोळी आणि आराम करा जरा, म्हणजे बरं वाटेल दोघीला बी.
नाव ठेवल्यावर जीवाला वाईट वाटतं ते आपल्याला काय.
हा घे वाईट वाटवून आणि बस जोरात.